रस्ता रोको आहे. हा रस्ता फक्त व्यापाऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी पण नाही, तर हा व्यापाऱ्यांसाठी पण आहे. या लाईनचा या लाईनचे सगळे व्यापारी रस्त्यावर उतरले पाहिजे. सर्व होर्डिंग व्यापाऱ्यांना विनंती आहे, अशांनी या मोर्चात सहभाग घेतला पाहिजे आणि सर्व समोर थांबलेल्या पाठीमागच्या साईडला चला. कृपया समोरचे सर्व मित्रबंधू पाठीमागच्या साईडला चला आणि लहान मुलं खाली बसून घ्या. मागचं होर्डिंग दिसलं पाहिजे, खाली बसा तुम्ही, दिसतात तुम्ही सगळे फोटो, म्हणजे खाली बसा. पत्रकार बंधूंना विनंती आहे, थोडं पत्रकार बांधवांसाठी पण थोडं स्पेस रिकामा करा. आपण सगळे समोर थांबलं तर पत्रकारांनी फोटो दिसत कसं करायचं, थोडं त्यांना सहकार्याची भावना करा. पाठीमागच्या साईडने पालकांनी उभं राहावं. मागचा रस्ता सोडू नका, आकाश गेला रस्ता बंद करा. गाड्या अडवायला लागतील मग. चला, या ठिकाणी विद्यार्थ्यांना माझी एक विनंती आहे, मी सांगतो तेवढं ऐका फक्त, थोडं विद्यार्थ्यांनी ऐकून घ्या. शाळेत समोरील रस्ता आणि नाली झालीच पाहिजे. मी म्हणणार तर तुम्ही म्हणणार झालीच पाहिजे, एवढंच बोला फक्त. विद्यार्थ्यांना दिसू द्या थोडं ते आपल्यासाठी आलेले आहेत, त्यांच्यासाठी आलेले आहेत. चला पाठीमागे या सगळे, भैयासाहेब थोडं पाठीमागे या, रोहित सगळे मागच्या साईडला थोडं. या ठिकाणी विद्यार्थ्याला एक सूचना आहे माझी, रस्ता नाली झालीच पाहिजे फक्त म्हणायचं. तुम्ही काय म्हणायचं? काय विद्यार्थ्याला काय बोलायचं? रस्ता नाली. आता गोष्ट पाहिजे का?
ए बाळा, नीट नीट नीट.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, रस्ता नाली झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, रस्ता नाली झालीच पाहिजे. थोडं सहकार्य करा पत्रकारांना. बाकीचे आपले जे आहेत ना आपण सहभागी आहेत ते पाठीमागच्या साईडला उभं राहा. मागचं होर्डिंग दिसला पाहिजे.
माझी एक विनंती आहे, या परिसरात जेवढे दुकानदार आहेत, जेवढे व्यापारी लोक आहेत, त्यांनी रस्त्यावर उतरायचे. दुकान बंद करा, एक दिवस बिघडत नाही तुम्हाला दुकान बंद केलं म्हणजे.
हातात येईपर्यंत काय करणार?
हे तुमच्या चांगल्यासाठीच आहे ना, परत आमचं घर आहे त्या ठिकाणी.
हा, विजय.
सर्व व्यापाऱ्यांना विनंती आहे, रस्त्यावर उतरा, त्याशिवाय रस्ता होणार नाही.
अरे आडमुठ्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय,
अरे आडमुठ्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय,
अरे आडलटट्टू प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
चांगला रस्ता, चांगली नाली झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. अरे यार मोठ्या सरकारचं करायचं काय? खाली मुंडका वर पाय. अरे यार मोठ्या सरकारचं करायचं काय? अरे यार मोठ्या सरकारचं करायचं काय? रस्ता नाली झालीच पाहिजे, झालीच.
ए खाली बसा सगळी, खाली बसा.
चला, व्यापारी लोकांना विनंती आहे, व्यापारी बंधूंना विनंती आहे, एक तास दुकान फक्त बंद करा आणि तुम्ही पण रस्त्यावर उतरा. हा जोडून विनंती आहे व्यापारी लोकांना या ठिकाणच्या, एक तास फक्त आपल्यासाठी, एक तास फक्त आपल्या सर्वांच्या चांगल्यासाठी रस्ता नाली झाली पाहिजे. व्यापाऱ्यांना सुद्धा रस्ता नाली असेल तर गिऱ्हाईक येईल, रस्ता नसेल तर गिऱ्हाईक तर कसं येणार आहे? तुम्ही सध्या खाली उतरा. व्यापाऱ्यांनी दुकानं बंद करा, हा जोडून विनंती आहे व्यापाऱ्यांना.
शिक्षक वृंदापैकी एक प्रतिनिधी, व्यापाऱ्यांचा एक प्रतिनिधी, स्कूल बस वाहन चालकांचा एक प्रतिनिधी, कृपया सगळ्यांनी इकडे या. विद्यार्थ्यांनो,
माझी एक विनंती आहे आपल्या सर्वांना, आपण मोर्चा तयार केला फक्त मागून गाड्या चालत म्हणजे रस्ता रिकामाच का? त्यांना रस्ता द्यायला वाटतंय.
शाळेचे मुलं इथं बसतील, आपण सगळे पदाधिकारी, सगळे शहरातील नागरिक त्यांनी तिकडला आरपी कॉलेजच्या पाठीमागचा रस्ता ब्लॉक करायचा. ही विद्यार्थी हलणार नाही, पण आपण तिकडे जाऊन उभा राहायचं. सगळ्यांनी पाठीमागे उभा राहायचं, सगळ्यांना विनंती, आपण तिकडे जाऊन उभा राहायचं, सगळ्यांना विनंती आहे. तिकडे चला, ती रस्ता तिकडला चालू आहे. ही विद्यार्थी इथं बसू दे, आपण तिकडे जाऊ सगळेजण मिळून आपण तिकडला रस्ता ब्लॉक करू. सोमनाथ आप्पा, उमेश राजे इथं थांबतील, बाकीची काही मंडळ तिकडे जातील.
माजी प्राध्यापक सेवानिवृत्त प्राध्यापक हंगरगेकर सर, आबा हंगरगेकर सर, आबा
असं बोलल्यानंतर ह्याच्यामध्ये वॉइस येते ना.
आबा
उघडे खाली बस, मांडी घाल, ए मांडी घाल रे.
हे बघा, अनेक महिने अनेक वर्ष या रस्त्याचा प्रॉब्लेम आहे. विद्यार्थ्यांना आहे, पालकांना आहे, नागरिकांना आहे, व्यापाऱ्यांना आहे, स्कूल बस चालकांना आहे, प्रत्येकाला आहे. जो इथून जातो त्या सगळ्यांना याच्या अडचणी आहेत. हा रस्ता तीन विभागाकडे गेलेला आहे. बीएमसी आहे, नगरपालिका आहे, महाराष्ट्र रस्ते विकास प्राधिकरण आहे आणि तिघे एकमेकाच्या अंगावर या रस्त्याचं काम ढकलतात. या रस्त्याच्या नालीचे बारा वाजलेले आहेत. जो रस्ता होणार आहे त्यात नाली नाही. याच्याबद्दल सातत्यानं पाठपुरावा करणारे आपले काही नागरिक आहेत, त्यापैकी उमेश राजे निंबाळकर, उमेश राजे निंबाळकर. अरे अडमुठ्या सरकारचं करायचं काय? अरे अडमुठ्या प्रशासनाचं करायचं काय? चांगला रस्ता झालाच पाहिजे. उमेश राजे निंबाळकर या रस्त्याच्या पाठपुराव्यासाठी सगळ्या नागरिकांनी आपापल्या परीने मेहनत घेतलेली आहे.
या पाठीमागे या.
उमेश राजे निंबाळकर.
बसा खाली पलीकडे.
या ठिकाणी शहरवासियांच्या वतीनं रास्ता रोकोचं आंदोलन या ठिकाणी आयोजित केलं. या आंदोलनासाठी या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले धाराशिव शहरातील सर्व नागरिक, सर्व आजचा दिवस थोडासा वेगळा आहे. हे कुठल्या पक्षाच्या वतीनं नसून हे धाराशिव शहरवासियांच्या वतीनं हे आंदोलन या ठिकाणी उभं करण्यात आलेलं आहे. याचं कारणही तसंच आहे, कारण की जे सत्ताधारी मंडळी आहे ते प्रत्येक वेळेस उद्घाटन करून जातात, प्रत्येक कामाचं उद्घाटनाचं श्रेय घ्यायचं आणि परत गायब व्हायचं. मला वाटतं आपण ज्या रस्त्यावर आता या ठिकाणी थांबलो या कामाचे वर्क ऑर्डर होऊन तब्बल दहा महिने होऊन गेले.
अद्याप या रोडच्या कामाला सुरुवात झालेली नाही. इंद्रसेना रोड त्याला एक वर्ष होऊन गेलं, आणखी त्या कामाला सुरुवात नाही. तो तर तुळजापूरचे आमदार भाऊजांनी त्याचा तारांकित प्रश्न करून ते काम बंद पाडलं.
युट्यूबला घ्यायचं नाही. एज लहान मा लेकर असल्यामुळं
हे लोकांना कळावं याच्यासाठी आंदोलन करतोय आम्ही.
हम्म.
शहरातील एकोणसाठ रस्त्याची कामं होती, ती सर्व कामांना एकशे चाळीस कोटी रुपये निधी मंजूर होऊन त्याचा श्रेय लाटण्यासाठी दोन तीन वेळेला कामाचं मंजुरी पाहिला, वर्क ऑर्डर झाला आणि परत त्या थांबवल्या.
कमी येते ना, अठरापेक्षा कमी येते. तुम्हाला लगे हे होईल लगेच एज डिफरन्स म्हणून लगे येत आहे ते.
हे सर्व शहरवासियांनी लक्षात ठेवलं पाहिजे की तुमची भावना, तुमच्या अडचणी त्यांना महत्वाच्या नाही आहेत. त्यांना फक्त श्रेय घ्यायचंय, त्यांना फक्त खुर्ची आणि सत्ता घ्यायची आहे. एकीकडं हे सरकार पक्ष फोडण्यासाठी, लोक माणसं फोडण्यासाठी विरोधाचं काम करतंय, पण इथं सर्वसामान्यांच्या अडचणीसाठी कोणी रस्त्यावर उतरायला तयार नाही. या शहरामध्ये अजून जिल्ह्यातला एक महत्वाचा विषय सांगतो. दोन अगोदर कोटी डीपीडीसी मध्ये मंजूर निधी हा दोनदा रखडला. मंजूर कामाच्या श्रेय मिळवण्यासाठी यांनी त्या कामाला स्थगिती आणली आणि काल परवा अजित पवार म्हणले की आता आम्ही त्या कामाची स्थगिती उठवू. म्हणजे कोण काम अडवतं हे तर सगळ्यांना माहीत झालं. हे सत्ताधारी काय आहेत आणि हे कशी जनतेची दिशाभूल करतात याच्यासाठी हे तुम्हाला लक्षात यावं म्हणून हे आंदोलन करत आहे.
युट्यूबला व्हिडिओ अपलोड होत नाही वयाच्या लहान लेकर.
या ठिकाणी छोटे मोठे व्यापारी असतील, या भागातील नागरिक असतील आणि विद्यार्थी असतील, आज तुम्ही पावसाळ्यातले परवा आम्ही व्हिडिओ क्लिप टाकल्या, परिस्थिती बघा, चालत सुद्धा जाता येत नाही.
चप्पल चप्पल.
या महिला भगिनी असतील, विद्यार्थी असतील, त्यांनी शाळेत कॉलेजला कसं जायचंय या महिलांनी मुलांना, वाहनं सुद्धा जाऊ शकत नाहीत, मुली तर चालत कसं जाणार?
ऐ ऐ कदम.
आणि सगळे शाळा कॉलेज याच रस्त्यावर आहेत. मला या ठिकाणी आणखी एक महत्वाची गोष्ट सांगायची आहे. शहरातील उद्यानाचा विषय असेल, रस्त्याचा विषय असेल, नालीचा विषय असेल, कचरा डेपोचा विषय असेल, या मूलभूत सुविधा जर हे सरकार देत नसेल तर यांनी खऱ्या अर्थानं पाय उतार होण्याची गरज आहे. आम्ही नुसतं एवढं सांगणार नाही तर भविष्यामध्ये सुद्धा पूर्ण स्वरूपाचे आंदोलन करून या सरकारला जागेवर आणू आणि हे जनतेचं आंदोलन आहे. येत्या भविष्याच्या ज्या काही निवडणुका येतील त्यामध्ये त्यांना धडा शिकवल्याशिवाय जनता स्वस्थ बसणार नाही, एवढंच बोलतो. धन्यवाद.
अरे हल्ला बोल हल्ला बोल हल्ला बोल हल्ला बोल सायकल वाले हल्ला बोल, अरे हल्ला बोल हल्ला बोल दुकानदार हल्ला बोल. यानंतर या कामासाठी सातत्यानं पाठपुरावा करणारे आमचे मित्र धनंजय राऊत.
आज या ठिकाणी आपल्या धाराशिवच्या वतीनं आंदोलन घ्यायची आपल्याला पाळी येते. आज आपण शहरामध्ये बघत आहोत, अतिशय भीषण वरती परिस्थिती झालेली आहे. नालीची परिस्थिती भीषण झालेली आहे. आपण बघतो या पावसाळ्यापासून आज आपल्या छत्रपती हायस्कूल असेल, कृष्णा हायस्कूल असेल, इतर शाळा असेल, मल्टीपर्पज असेल, या ठिकाणी खेड्यातली लोक, मुली असतात, मुलं असतात, येत असताना तुम्ही फक्त सहज वाचता, आपण वरी आपली बॅग करू शकता, पण मुला मुलीला काय करायचा हा प्रश्न आपल्या समोर आहे. आज केंद्रामध्ये सरकार आहे, राज्यामध्ये त्यांचं सरकार आहे, एवढं असताना सुद्धा आपली भीषण परिस्थिती आपल्या शहराची होत असली तर आपली वैयक्तिक लाभीवरची गोष्ट आहे, असं व्हायला नाही पाहिजे. आज आपण बघता बोंबल्या मार्टिकला रोड किती दिवस झालं, आज आपल्या भोसला स्कूलच्या समोरचा रोड असेल, छत्रपती हायस्कूलच्या समोरचा रोड असेल. काल सकाळीच मी येत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्यापाशी छत्रपती हायस्कूलचे सत्यनारायण बाजूला श्रीखंड रोड आहे, त्याचं नाव आहे.
वैतागले गड्या पोरं. उलट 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 सरळ सरळ.
ती खड्ड्यात अक्षरशः पडला, त्याच्या हाताला मार लागला, हाताला मार लागला. तेवढ्या परिस्थितीमध्ये सुद्धा ती मुलगा शाळेमध्ये शिक्षक पाहिजे पळून गेला. मी त्याला सांगितलं तुला घरी जा, नाही मला सर नाही म्हणतो, ती शाळेत गेला. आज एवढी वाईट परिस्थिती आपल्या शहरामध्ये आलेली आहे. कुणी सुद्धा पक्षपात न करता आपल्या शहराला न्याय कसा मिळाला पाहिजे, शहर कसं सुरक्षित झालं पाहिजे, एवढंच बघणं गरजेचं आहे. ह्याला त्याच्या अंगावर चिखल फेकायचा, ह्याला त्याच्या अंगावर चिखल फेकायचा. आणि ही भाजप सरकार तर फक्त नारळ फोड्या सरकार झालेलं आहे. फक्त नारळ फोडायचे आणि शहरामध्ये डिजिटल लावायचं एवढं त्यांचं काम केलं आहे. आज आपण बघताय हत्ता देवी पशी सुद्धा त्यांनी काल परवा दिवशी नारळ फोडला, पण नारळ फोडत असताना त्या ऍक्सिडेंट मध्ये नाली आहे का बघणं गरजेचं आहे, नुसता रोड होणं गरजेचं नाही.
ए खाली बसा.
कारण काय की आता आपण बघत आहोत, जर रोड झाला तर त्या रोडचं पाणी लोकांच्या घरामध्ये जाणार आहे, म्हणून नाली मंजूर होणं गरजेचं आहे. या ठिकाणी नाली जर नाही झाली तर त्या रोडचा काही उपयोग होणार नाही. म्हणून या सरकारचं नारळ फोड सरकारी राहिलं पाहिजे आणि डिजिटल सरकार व्हायला पाहिजे, एवढं बोलून या ठिकाणी थांबतो. Thank you.
खोटं बोलायचं नाही, रोड झालाच पाहिजे.
खोटं बोलायचं नाही.
खोटं बोलायचं नाही, रोड झालाच पाहिजे.
आता तुझ्या बरोबर तुझे मित्र पण म्हणतील म्हण.
खोटं बोलायचं नाही, रोड झालाच पाहिजे. खोटं बोलायचं नाही, रोड झालाच पाहिजे. खोटं बोलायचं नाही, रोड झालाच पाहिजे.
यानंतर दादासाहेब गवळी, विद्यार्थी वाहतूक संघटना. बघा, या रस्त्यावरून जाताना सर्वात जास्त जर कुणावर टीका होत असेल तर ती वाहतूक विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या बंधूवर. तर त्यांच्या व्यथा काय ते सांगतील दादासाहेब गवळी.
आज धाराशिव शहरातील सर्व रस्त्याचे आणि नाली.
अशी अवस्था झालेली आहे. त्या समोर बसलेल्या चिमुकल्यांना शाळेत जरी प्रवेश करायचा आणि बाहेर जरी यायचं म्हणजे तर तारेवरची कसरत करावी लागते का नाही रे? आपल्याला शाळेत जाता येतंय का? परवा दिवशी नालीत कोण कोण पडलं? सगळे पडले ना नालीत? आपला दप्तर भिजलं का? हे चिमुकल्यांची अवस्था आहे, तरी सुद्धा कार्यकर्त्यांना आणि राज्यकर्त्यांना जाग येत नाही. आमच्या विद्यार्थी वाहतूकदारांच्या चालकाचे कंबरडे गेले, बरोबर, त्यांच्या गाडीच्या टायराची झीज झाली, इन्शुरन्स हे सगळं करतात. फक्त विद्यार्थ्याची सुरक्षा हे शाळा प्रशासनाचे मुख्याध्यापक आणि फक्त वाहतूकदार शासन तारेवर धरतात आणि नाली असतील, रस्ते.